परभणी हिंसाचार प्रकरणातील आरोपीच्या कोठडीत मृत्यूवर वंचित बहुजन आघाडीने सोळा डिसेंबर रोजी मलकापूर रेल्वे स्टेशन जवळील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला माल्यार्पण करून निषेध मोर्चा काढला.
परभणीतील घटनेचा धिक्कार असो, या जातीवादी सरकारचा धिक्कार असो.
मोर्चात शेकडो नागरिक, महिलांनी भाग घेतला. वंचित बहुजन आघाडीने परभणीतील घटनाच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केला. तसेच भारतीय संविधानाच्या विटंबनेसाठी कठोर कारवाईची मागणी केली.
संविधानाच्या शिल्पाची जी विटंबना झाली आणि त्यामुळे तिथल्या जनतेने याचा विरोधामध्ये जे आंदोलन केलं, त्यामुळे तेथील प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांना अमानुष मारहाण केली. त्यातच रास्ता रोको करणारे एक आंदोलक भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत पोलिसांनी हत्या केली. त्या सर्वांचा आम्ही निषेध करतो आणि या निषेधार्थ मलकापूर जिल्हा बुलढाणा येथे वंचित बहुजन आघाडी व सर्व संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या जनतेच्या वतीने इथं निषेध आंदोलन आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे पार पडली जरी ज्या बहुजनांनी या देशाला आपल्या कष्टाघामान घडवलं, त्याच जनतेचं जीवन इथल्या दळबद्री शासनानं, मनुवादी शासनानं दोन पायाचा जनावरचा लाचार बनवून टाकलेला आहे.
सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणात सीबीआय चौकशीसाठी आणि पोलिसांवर कारवाईसाठीही आंदोलन केले. निवेदन मलकापूर उपविभागीय दंडाधिकारी संतोष शिंदे यांना देण्यात आले.
परभणी येथील झालेल्या निंदनीय घटनेचा आज आम्ही वंचित बहुजन आघाडी मलकापूर तालुक्याच्या वतीने मलकापूर येथील उपविभागीय अधिकारी शिंदेसाहेब यांना तेथील घटनेच्या निंदनीय घटनेचा आम्ही निवेदन देऊन धिक्कार केलेला आहे. आणि तिथं जे आमचे बांधव संविधानाच्या रक्षणासाठी पोलीस प्रशासनाच्या अरेरावीमुळे आणि त्यांच्या हेकेखोरपणामुळे ज्या आमच्या बांधवाचा एम सी आरमध्ये मृत्यू झाला, त्या बांधवाला न्याय मिळवून देण्याचा आम्ही न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही इथं एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्या सर्व घटनेचा आणि सूर्यवंशी यांना बौद्ध धर्मातर्फे आणि सर्वांतर्फे या संविधाना संविधानवादी लोकांतर्फे आम्ही त्यांचं शहीद यांचं आम्ही अभिवादन करतो आणि मी थांबतो इथं.
आज परभणी येथील घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडी मलकापूर तालुक्या वतीने जाहीर निषेध नोंदवलेला आहे आणि सोबतच उपविभागीय अधिकारी मलकापूर यांना निवेदन दिलं आहे. मागील काही दिवसापासून परभणी येथे संविधानाचा अवमान करण्यात आलेला आहे. सोबतच कॉम्बिंग ऑपरेशनद्वारे तिथल्या जनतेला, निरपराध जनतेला पोलीस प्रशासनानं जेलमध्ये डांबून ठेवलेलं आहे आणि सोबतच आज जे तिथले जे सोमनाथ सूर्यवंशी आहे त्यांनाही पोलिसांनी अमानुष अत्याचार करून त्यांना जीवे मारलेला आहे, त्याचाही आम्ही निषेध करतो. आणि या अमानुष हत्याकांड करणाऱ्या फडणवीस सरकार आणि त्यांच्या चेलेचापाट्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्वरित या पोलिसावर कडक कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी करत आहे. सोबतच जो एल एल बी शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशी होते, आज संविधानिक मार्गाने आंदोलन करत होता, त्याच्या हातात पेन आणि कागद होता, तरीही त्याला मोठ्या गुन्हेगारासारखं वागणूक देऊन त्याला थर्ड डिग्री इस्तेमाल केली आणि त्याला जीवे मारलेला आहे. म्हणून आम्ही आज संविधानिक मार्गानं इथे आंदोलन केलेलं आहे.